की जरा.
नमस्कार मैत्रिणींनो, रोजच्यासारखं आजही आपण चांगले भेट करून खाद्यपदार्थ चांगला करून चांगली रेसिपी करून भेटूया. आज मी मुगाची भजी करणार आहे. ही मुगाची डाळ आहे, ह्याच्यात ही मी 4-5 तास भिजवून ठेवलेली आहे. ही चांगली भिजलेली आहे, हे बघा छान भिजली आहे मस्तपैकी, त्याच्यात चांगले तुकडे पडत आहेत. त्याच्यामध्ये मी पाणी काढून मिक्सरमधून ही काढून घेणार आहे. त्याच्यात लसूण, मिरची, आलं हे टाकणार आहे त्याच्यात मिक्सरमध्ये आणि नंतर वरनं कोथिंबीर टाकायची. त्याच्यात डाळीचं पीठ पण थोडं घालणार आहे आणि जराशी चांगली अजून चव वाढण्यासाठी कांदा मी त्यात घालणार आहे. आता हे मी मिक्सरमधनं काढून घेते. पण ह्याच्यामध्ये सगळं लसूण, मिरची आणि आलं हे घालून बारीक केलेले आहे, अशा पद्धतीने घट्ट केलेले आहे आणि थोडं जाडसर ठेवायचं पीठ. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर छान लागते, ती परतली गेली की त्याचा वास पण येतो चांगला आणि लागते पण छान ते. आणि हे 2 ते 3 चमचे थोडंसं डाळीचं पीठ घालायचं आणि कांदा बारीक चॉपरमधनं काढलेला आहे, हा कांदा घालून घेते त्याच्यात. काही जण घालतात कांदा, काही जण घालत नाहीत. आपल्याला आवडतं तर आपण घालायचं त्याच्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात काही जण कांद्याची पात घालतात बरं का, काही जण ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घालतात. आपल्याला जे आवडतं ते आपण घालायचं आणि मस्तपैकी चविष्ट करून खायचं आणि दुसऱ्यालाही दाखवून दाखवून खायचं, म्हणजे कसं करायची इच्छा होईल ना म्हणून दाखवून खायचं, म्हणजे मग छान लागतं, म्हणजे आपल्यालाही आवडतं आणि दुसऱ्यालाही आवडतं. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, कारण थोडंसं रंग चांगला येईल म्हणजे. थोडीशी हळद घालून घेते. बघितल्यावर दुसऱ्याला करायची इच्छा व्हावी आणि त्यांनी ते खाऊन आपल्याला शाबासकी देणं म्हणजे मग त्या पदार्थाचं कौतुकच झालं, मस्त झालं एकदम. तसं आपण करून दाखवायचं. त्यामुळे वेगवेगळं काय काय ह्याच्यात टाकायचं आणि चविष्ट करून खायचं, मस्त लागेल असं करायचं. आता मी हे तेल गरम करत ठेवलेलं आहे, थोडंसं गरम झाले का बघते. हे अशा पद्धतीने बॅटर आपलं झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये भजी सोडते. अशा पद्धतीने बारक्या बारक्या भजी, दुकानात त्या हॉटेलमध्ये कशा बारीक बारीक असतात एकदम भजी.
जेवढ्या मावतील तेवढ्या सोडायच्या, मस्त होत. थोडा वेळ थांबायचं खाली, कारण ते टाकल्या टाकल्या लगेच चिकटतं. थोडा वेळ थांबायचं म्हणजे मग त्या खालनं आपोआप सुटतात. थोडंसं तेल उडवलं म्हणजे वरचा भाग पण परतून निघतो चांगला. अशीच घोसाळ्याची भजी, परत कारल्याची पण भजी चांगली होते. घोसाळ्याची तर एकदम छान होते. घोसाळ्याचं भरीत वगैरे सुद्धा केलं तरी छान होतं. अशी भजी जरा मऊ होते घोसाळ्याची मधनं, कारण गर त्याचा मऊ असतो म्हणून. असं चिकट छान तांबूस गोल्डन करायच्या म्हणजे मग छान होतात भजी. हे अशा पद्धतीने गोल्डन गोल्डन असे ब्राऊनमध्ये काढायचे छान. आपण ह्याच्यामध्ये माझी मिरची कमी तिखट होती त्यामुळे मी त्याच्यामध्ये 4-5 मिरच्या घातल्या. तुमच्याकडे तिखट जास्त असेल मिरची तर 1-2 घातल्या तरी चालतील. लसणाच्या पाकळ्यासुद्धा 5-7 घातल्या तरी चालतात, कारण ह्याची चव परतल्यावर छान लागते. अशा पद्धतीने ही मुगाची भजी आणि सॉस नाहीतर मेयोनीज, तुमच्याकडे जी चटणी असेल त्या पद्धतीने खा आणि मस्त राहा. हे काय दोन्ही दिले, सॉस आणि मेयोनीज. अशा पद्धतीने खा आणि मस्त राहा.